राहुरी रेल्वे स्टेशन येथे स्वर्गीय रेव्हरंड मार्तंड राजनूर व कृपाबाई राजनूर यांनी आपल्या कामाची सुरुवात इंडिया बायबल फेलोशिपच्या माध्यमातून केली होती. त्यांनी या राजनूर मिशनच्या माध्यमातून अनेक गोरगरीब, वंचित, पीडित, अनाथ लोकांची सेवा करत समाजापुढे तसेच तालुक्यात व जिल्ह्यात एक मोठा आदर्श ठेवला आहे. रेव्हरंड मार्तंड राजनूर यांनी सन 1947 साली सपत्नीक सेवाभावी कामाची सुरुवात केली होती. खेडोपाडी तालुक्यात, जिल्ह्यात अनेक ठिकाणी हालाकीची परिस्थितीमध्ये, विदारक त्रासामध्ये आपल्या कामाशी प्रामाणिकपणा सांभाळून या संस्थेचे लावलेले रोपटे आज 76 वर्षांनी वटवृक्ष झालेले दिसून येते. रेव्हरंड मार्तंड राजनूर यांच्या निधनानंतर रिचर्ड सॅकमन, यमुताई सॅकमन यांनी संस्थेची धुरा सक्षमपणे सांभाळत संस्था बंद न पडू देता अविरतपणे सेवाभावी काम चालू ठेवले. सर्वांचा वारसा पुढे ठेवत एरिक सॅकमन तसेच रोहिणी सॅकमन यांनी अखंडितपणे आपले सेवाभावी कार्य चालू ठेवले. इंडिया बायबल फेलोशिपच्या माध्यमातून कुठलेही अनुदान नसताना चालविण्यात येणाऱ्या कृपा वृद्धाश्रमाचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात राहुरी रेल्वे स्टेशन, राजनूर कॉलनी येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालिका रोहिणी सॅकमन, डॉक्टर जयवंत कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार वसंतराव झावरे, भडकत्या ज्वालाचे संपादक निसारभाई सय्यद, पत्रकार विनीत धसाळ, मीनाश पटेकर, पास्टर उत्तम भालेराव, बाळू बोर्डे तसेच वसतिगृहाचे अधीक्षक अनिल शिरसाट, किरण गायकवाड, विशेष सहकार्य करणारे संतोष पवार, वृद्ध, मुले आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या इथे नाही, परंतु त्यांचा आदर्श आमच्यासमोर आहे आणि पहिले धन्यवाद आम्ही त्यांना देतो. याच्यानंतर मागं सांगितलं होते की कल्पवृक्षाच्या छायेत सर्वजण आश्रय घेतात, परंतु त्याचं दुःख तो स्वतः जाणतो. याचं उदाहरण म्हणजे आमच्या रोहिणी अक्का. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या आश्रमाला खूप अडचण आली होती आणि अक्काने सांगितलं, मी आता बोर्डिंग आणि आश्रम चालवू शकत नाही. आम्हाला किरण सरांनी आश्रय दिला की तुम्ही सगळ्या महिला पापडाचा वगैरे उद्योग करा, आपण आश्रम चालवू. आम्ही त्याला संमती दिली, परंतु अक्कांनी आम्हाला महिलांना कोणतंही काम करून देता स्वतः परिश्रम घेऊन येशूचा आशीर्वाद घेऊन पूर्ववत परत आमचा आश्रम सुरू केला. आणि विशेष म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी आमची कुठलीही गैरसोय होऊ दिली नाही. जो पूर्वीप्रमाणे आमचं स्थान होतं त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला हे केलं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या किरण सरांच्या मेहुण्यांनी एक महिला इथं आणली होती. तिला दिसत नव्हतं, एक डोळा गेला होता. ती बिचारी एक चष्मा घेऊन इथे येत होती. अक्कांनी त्या महिलेची ती अवस्था पाहिली. अक्कांनी इथे येऊन दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं, तिला घेऊन पहिलं दवाखान्यात जा, तिचे डोळ्याची हे करा, तपासणी करा, डॉक्टरांना हे करा. आणि किरण सरांनी आम्ही जाऊन ते चष्मा दिला. काही दिवसांनी ती महिलाला इथून निघून गेली. आम्ही अक्कांना विचार, अक्कांनी तिच्यासाठी बराच पैसा खर्च केला. काही दिवसांनी अक्का इथे आल्यानंतर आम्ही अक्कांना म्हटलं, अक्का, त्या महिला गेल्या, परंतु त्यांनी तुमचे पैसे परत केले का? सांगण्यासारखी गोष्ट आहे, अक्का मला म्हटल्या, मला पैसे नको आहेत, मला पैसे मिळाल्याबद्दल वाईट वाटत नाही. ऐकण्यासारखी गोष्ट आहे, अक्कांनी सांगितलं की त्या महिलेला जी परत दृष्टी मिळाली आणि ती जे स्वतःचं काम स्वतः करू शकली, तो मला मानसिक आनंद मिळालेला आहे.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.